रामकृष्ण हरी मंडळी, पंढरीच्या पांडुरंगाला मानणारे लाखो भक्त आहेत. देशाच्या विविध कानाकोपऱ्यातून वैष्णव भक्त पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी आषाढ शुक्ल एकादशीला येतात. आषाढी एकादशीनंतर पांडुरंग झोपतात ते कार्तिकी एकादशीपर्यंत. या कालावधीला चातुर्मास म्हणतात. या चातुर्मासामध्ये देव का झोपतात हे आपण या व्हिडिओमधून बघू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही एक दंतकथा नाही तर सत्यकथा आहे. राक्षसपुत्र बळीराजा हा फार पवित्र राजा होता, पराक्रमी राजा होता. त्याचबरोबर तो दानशूर राजा होता. तो विरोचनाचा मुलगा आणि भक्त प्रल्हाद यांचा नातू होता. पाताळ लोकांचा राजा म्हटलं जायचं. त्याची पत्नी आणि तो राजा भगवान विष्णूंची अफाट भक्ती करत असत. हा राजा म्हणजे हा बळीराजा अखंड सृष्टीमध्ये प्रसिद्ध झाला होता. दानशूर राजा म्हणून त्याची ओळख झाली होती. त्यांनी अनेक यज्ञ केले आणि शुक्राचार्याच्या सांगण्यानुसार त्यांनी स्वर्गावरती आक्रमण केलं आणि स्वर्गावर आक्रमण केलं आणि तिन्ही लोक ताब्यात घेतलं. इंद्राचं सुद्धा राज्य केलं. त्यांनी एक फार मोठं यज्ञ केलं. त्यावेळी इंद्रदेव आणि सर्व देव भगवान विष्णूकडे गेले आणि म्हणाले, देवा, बळीराजाने सगळं राज्य घेतलंय, स्वर्गसुद्धा ताब्यात घेतलाय, तुम्ही काहीतरी करा. देव नारायण आहेत. त्यांनी एक चतुर योजना आखली आणि वामन अवतार धारण केला आणि एका ब्राह्मणाचं रूप धारण केलं. ब्राह्मण म्हणून देव त्या ठिकाणी बळीराजाकडे गेले. बळीराजाचा इकडे यज्ञ चालू होता. ब्राह्मणरूपी भगवान जे होते ते तिथे गेले आणि राक्षसांचे गुरु जे शुक्राचार्य होते त्यांच्याकडे सुद्धा फार मोठी ताकद होती. त्यामुळं शुक्राचार्यांनी लगेच ओळखलं की हे भगवान विष्णू आहेत आणि त्यांनी तसं बळीराजांना सुद्धा सांगितलं, परंतु बळीराजाने ते ऐकलं नाही. त्यावेळी यज्ञ चालू असताना भगवान विष्णूंनी या बळीराजाला फक्त तीन पावलं जमीन मागितली आणि बळीराजा लगेच हो म्हणाला, कारण तो खूप दानशूर होता.
तेव्हा भगवान विष्णूंचं एवढं विराट रूप धारण केलं की एकाच पावलानं भगवान विष्णूंनी राजा बळीचा प्रदेश घेतला आणि दुसरा पाय स्वर्ग मोजण्यामध्ये गेला. दोन पावलातच बळीराजाचं राज्य आणि स्वर्ग घेतला. आता तिसरा पाय कुठं ठेवायचा? मग तिसरा पाय कुठं ठेवू म्हणून बळीराजाला विचारलं तर राजा बळीनं आपलं मस्तक भगवानांच्या पुढे ठेवलं आणि म्हटले, देवा, तिसरं पाऊल तुम्ही माझ्या डोक्यावर ठेवा. कारण दिलेलं वचन राजाने पाळलं. त्यामुळे भगवान विष्णू खूप खुश झाले आणि बळीराजाला सांगितलं, तुला काय वरदान मागायचं ते माग. त्यावर राजा बळीनं देवाकडे मागितलं, भगवंता, तुम्ही माझ्याबरोबर पाताळामध्ये चला. पाताळामध्ये जमिनीच्या खाली बळीराजाचं राज्य पाताळात देखील होतं. भगवंतांना पाताळात जावं लागलं कारण त्यांनी वचन दिलं होतं. त्यावेळी सगळे देवदेवता काळजीत पडले, आता कसं होणार? अखंड सृष्टीचा मालक पाताळात चाललाय. त्यावेळी माता लक्ष्मीने विचार केला की आपल्या पतीला परत कसं आणायचं. त्यावेळी माता लक्ष्मी एका गरीब स्त्रीचं रूप धारण केलं आणि माता पाताळामध्ये गेली आणि बळीराजाला राखी बांधली. आणि बळीराजाला राखी बांधल्यामुळे बळीराजांनी त्याला काय पाहिजे असं माता लक्ष्मीला विचारलं, कारण राखी बांधल्यामुळे बहीण भावाचं नातं झालं. तर मग बळीराजांनी काय मागायचं ते माग म्हणल्यावर माता लक्ष्मी माझ्या पतीला परत द्या असं सांगितलं. बळीराजाने लगेच हो म्हणलं, कारण बळीराजा हा शब्दाचा पक्का होता. भगवंताला ज्यावेळी माता लक्ष्मी घेऊन जात होत्या त्यावेळी भगवंतांनी बळीराजाला सांगितलं की राजा, तू अजूनही मला वर माग. त्यावेळी बळीराजानं वर मागितला की भगवंता, तुम्ही चार महिने तुम्ही माझ्या पाताळात राहा. म्हणून म्हणून भगवान विष्णू पाताळामध्ये योगनिद्रा घेतात. म्हणून या साऱ्या काळामध्ये कोणतंही शुभकार्य केलं जात नाही. आणि या कथेला या काळामध्ये आधार आहे. ग्रंथामध्ये वामन कथा लिहिलेल्या आहेत. म्हणून या चातुर्मासामध्ये भगवान योगनिद्रेमध्ये असतात अशी ही सुंदर कथा आहे. तुम्हाला तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी मंडळी.